परभणीच्या सेलु तालुक्याती काल झालेल्या इंडिया न्यूझीलंडच्या एका दिवसाच्या क्रिकेट मॅचची अंदाजे 1 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याची सूत्रांकडून मिळालेली माहिती। तर मग मार्च मध्ये होणाऱ्या आयपीएलची सेलू क्रिकेट सट्टा बाजारात आयपीएलची उलाढाल किती होईल? या सर्व क्रिकेट सट्टा बाजाराला राजकीय आशीर्वाद कोणाचे व ते हप्तेखोर अधिकारी कोण? परभणीच्या सेलु तालुक्यात चालणाऱ्या क्रिकेट सट्टा बुक्कीची बुक्की क्रांती चौक। जैन मंदिर रोडवरील नटराज हॉटेलच्या पाठीमागे एक व दुसरी बाबासाहेब मंदिर रोडवर असून या बुक्कीची माहिती सर्वसाधारण लोकांना माहीत असून प्रशासनास का माहीत नाही? यांच्यावर कारवाई करण्याचे धाडस कोण दाखवणार? का गोरगरिबांवरच कायद्याचा धाक दाखवणार? सेलूत राजकीय आशीर्वादाने व हप्तेखोर अधिकाऱ्यांमुळे शहरात सरकारी दवाखाना, बस स्टँड, वालूर नाका, वकील गल्ली, शिवाजीनगर, क्रांती चौक व अशा अनेक महत्त्वाच्या छोट्या मोठ्या पानटपऱ्या व किराणा दुकानावर चोरून छुपून मटका चालू असून याकडे पोलीस प्रशासनातील स्थानिक अधिकारी व जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष नसून तू मार मी रडल्यासारखे करतो अशी परिस्थिती झालेली आहे. चिल्लर एजंटावर किंवा बुक्की मालकाने दिलेल्या फंटरवर केसेस करून कारवाईचा दिखावा करत असल्याचे चित्र रंगवत आहे. या अवैध धंद्यांना राजकीय आशीर्वादासोबतच हप्तेखोर अधिकाऱ्यांची साथ मिळालेली असून राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री अशा गुन्हेगारी निर्माण करणाऱ्या धंद्यावर कारवाई करण्याचे आदेश देतील का? परभणी जिल्हा बीड सारखा होईपर्यंत वाट पाहतील का? असे प्रश्न निर्माण होत आहे. तेथील स्थानिक पोलीस प्रशासनाने यांच्यावर गंभीर्याने दखल घेतली पाहिजे, अन्यथा याचे परिणाम सर्वसामान्य व गोरगरीब नागरिकांना भोगावे लागेल. तेथील प्रशासनाला वारंवार तक्रारी देऊन सुद्धा काही फरक पडत नाही, तर मग यांना आशीर्वाद कोणाचा?